कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरातील प्राचीन श्रीराम मंदिरात जन्मोत्सव सोहळा उत्साही वातावरणामध्ये पार पडला. उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी शहरातील प्राचीन श्रीराम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामाचे मनोभावे दर्शन घेतले. रत्नागिरी शहरातील प्राचीन श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती.
आणि शेवटी त्यांचं जे संपूर्णपणे आहे ते सगळे त्यांनी फेकलेलं.
मी विचारित विचारित आले, पण आणलं देवाने.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.